नमस्कार मैत्रिणींनो, sheetal's food corner मध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत झणझणीत चमचमीत असे वांग्याचे भरीत. होते ही झटपट आणि खायला तर खूप अप्रतिम लागते. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. चला तर मग पाहूया रेसिपी. त्यासाठी मी इथे साहित्य घेतलेले आहे. इथे मी पाव किलो वांगी घेतलेली आहेत. त्यानंतर घेतलेले आहेत 5-6 हिरव्या मिरच्या, लसूण घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे आपल्याला वाटून घ्यायचे आहे. आता फोडणीसाठी पाहूया मी काय घेतलेले आहे. फोडणीसाठी मी इथे जिरे घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, चवीनुसार मीठ, 2 कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून घेतलेले आहेत आणि हळद घेतलेली आहे. याची करण्याची पद्धत थोडी वेगळी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी वांगी घेतलेली, पॅनमध्ये तेल गरम करून वांगी टाकलेली आहेत आणि वांगी सगळी टाकून झाल्यानंतर त्यामध्ये मी मेन इन्ग्रेडियंट आपलं म्हणजे धना पावडर. मी इथे वांगी आधी धना पावडरमध्ये छान अशी शिजवून घेणार आहे. धना पावडर, थोडंसं चवीनुसार मीठ आणि हळद पावडर घालून आपल्याला ही वांगी शिजवून घ्यायची आहे. आणि व्हिडिओच्या शेवटला मी काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे ज्या आपल्या लहान बाळासाठी फार उपयोगी ठरणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी धना पावडर घातलेली आहे, थोडीशी हळद, थोडीशी मीठ घालून मी हे वांगे छान असे शिजवून घेणार आहे. मी इथे हिरवी वांगी घेतलेली आहेत, तुम्ही जी आपली जांभळ्या कलरची मिळतात तीही वांगी घेऊ शकता. म्हणजे ज्या भागामध्ये जी वांगी मिळतात ती कोणतीही वांगी घेतली तरी हे असं भरीत खूप चवीला छान लागते. आता मी हळद घातलेली आहे आणि लो फ्लेमवर झाकण ठेवून ही वांगी मी शिजवून घेणार आहे. पाहू शकता मागच्या साईडला छोट्या गॅसवर मी वांगी शिजवत ठेवलेली आहे. वांग छान मध्ये मध्ये परतत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे, अगदी खाली लागतही नाही लो फ्लेमवर ठेवली तर, आणि छान वांगी शिजतात. देठही तुम्ही काढू शकता, मी इथे देठही काढलेलं नाहीये, देठही काढू शकतात. माझी 2 मुलं आहेत, ती मुलंही माझी वांग्याचं भरीत म्हणा किंवा वांग्याचं रस्सा भाजी म्हणा खूप आवडीने खातात. का खातात तर ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. तोपर्यंत आपण जे वाटप आणि कांदा घेतलेला आहे ते परतून घेणार आहोत. पॅनमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं होतं, जिरे तडतडलेली आहे. आता मी जे लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचं वाटप केलेलं होतं ते छान परतून घेणार आहे. ते परतल्यानंतर मग जे कांदे चिरून घेतलेले होते 2, ते कांदेही मी छान इथे परतून घेणार आहे. आपल्याला कांदे सॉफ्ट होईपर्यंत मस्त असे परतून घ्यायचे आहेत.
आपण वांग्याला थोडी हळद घातलेली होतीच, परंतु आपल्याला या वाटपालाही थोडीशी हळद घालायची आहे आणि कोथिंबीरचा वापर मात्र भरपूर करायचा आहे. वांग्याला मीठ घातलेलं आहे, थोडंसं या मसाल्यापुरतेच आपल्याला यामध्ये मीठ ऍड करायचे आहे. मिठाचा अंदाज घेऊन मगच तुम्ही मीठ यामध्ये ऍड करा. हे मिश्रण छान असं परतवून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे आणि मग कांदा छान परतला की तोपर्यंत आपली वांगी होतातच. मग आपली ही वांगी यामध्ये ऍड करायची आहेत. कुणाकुणाला वांग्यांचा गाळ झालेला आवडतो किंवा कुणाकुणाला ही अशी अख्खी म्हणजे खापा दिसलेल्या वांग्याचं भरीत आवडतं, तर तुम्हाला जसं आवडतं त्यानुसार मग तुम्ही गाळ करू शकता किंवा अशा खापाही ठेवू शकता. अशा प्रकारे आपल्याला वांग्याचं भरीत छान असं मिक्स करून परतवून घ्यायचे आहे आणि परत 2-3 मिनिटांसाठी झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आहे. असं वांग्याचं भरीत एकदा करून पहा, भाकरीसोबत चपातीसोबत खूप चवीला सुंदर लागते. आता इथे आपलं वांग्याचं भरीत ऑलमोस्ट तयार झालेलं आहे. आता मी झाकण ठेवून देणार आहे 2 ते 3 मिनिटांसाठी. पाहू शकताय सुंदर असं आपलं वांग्याचं भरीत इथे तयार झालेलं आहे. खायलाही खूप छान लागतं, झटपट होतं, चमचमीतही लागतं. आणि हो, माझ्या मुलांच्या टिफिनलाही मी हे वांग्याचं भरीत देते, माझी मुलंही फार आवडीने खातात. तर याचं कारण म्हणजे काही महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. आता जसं आपण स्टार्टिंगला वांग शिजवलं, वांग्यामध्ये हळद, चवीनुसार मीठ आणि धना पावडर घातली, तर ते जे धना पावडरमध्ये शिजवलेलं वांग आहे ना, ते तुम्ही तुमचं बाळ जेव्हा वर्षाचं किंवा 13-14 महिन्यांचं असेल ना, त्यावेळेस जर त्या बाळाला तुम्ही खायला दिलं तर ते बाळ आवडीने खातं. आणि तसं धना पावडरमध्ये शिजवलेलं वांग फार चवीला सुंदर लागतं. आणि दुसरं म्हणजे बटाटा जर उकडून घेतला आणि उकडलेल्या बटाट्यामध्ये असं सेम थोडीशी हळद, थोडंसं चवीनुसार मीठ आणि थोडीशी धना पावडर जर टाकून तो बटाटा तुम्ही तुमच्या बाळाला खायला दिलात तर त्यावेळेसही तसाच बटाटा खायला द्या किंवा मग चपातीमध्ये कुस्करून, भातामध्ये कुस्करून खायला द्या, बाळ फार आवडीने खातं. त्यावेळेस बाळाला समजत नाही की म्हणजे याची चव काय, त्याची चव काय. जे बाळाला आई खायला देते ते बाळ अगदी आवडीने खात असतं, त्या बाळाला काहीही समजत नसतं. त्यामुळे लहानपणापासूनच बाळाला ह्या अशा भाजींच्या सवयी लावल्या तर बाळ पुढे जाऊन आपली छान आवडीने भाजी खातात. आणि चिकनही तुम्ही असंच धना पावडरमध्ये शिजवलं आणि बाळाला खायला दिलं तर बाळ फार आवडीने खातं. कलासण्याचं सूपही छान लागतं, म्हणजे धना पावडरचं सूपही चवीला फार सुंदर लागतं आणि सुक्कं जरी करून दिलं ना तरी बाळ खूप आवडीने खातं. अशा प्रकारे तुम्ही बटाटा, वांग, चिकन म्हणा, मटण म्हणा असं करून दिलं ना तर बाळ खूप आवडीने खातं आणि बाळाला खाण्याचा कंटाळा येत नाही. त्याच्यामुळे एकदा असं नक्की हे भरीत करून पहा धना पावडरमध्ये आणि तुमच्या बाळाला देऊन पहा, नक्की आवडणार याची मला खात्री आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. त्याच्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आठवणीने चॅनल सबस्क्राईब मात्र करा. चला तर मग भेटूया पुन्हा नव्या अशाच एका रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. आणि हो, जाता जाता चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि तुम्ही कमेंट्समध्ये हेही सांगा की तुम्ही अशा वांग्याच्या रेसिपीज कशा करता किंवा वांग्याचे भरीत कसे करता. कमेंट्समध्ये मला नक्की सांगा आणि माझी रेसिपी कशी वाटली तेही कमेंट्समध्ये सांगा. चलो तर मग thank you.